MEHKAR तालुक्यातील डोणगाव येथे पावसामुळे विद्युत रोहित्र डीपी कोसळली, विद्युत पुरवठा खंडित. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. MEHKAR तालुक्यातील ग्राम डोणगाव येथील कास्तकार मुरलीधर लांभांडे यांच्या शेतातील विद्युत रोहित्र म्हणजेच डीपी अतिपावसामुळे कोसळून पडली. आधीच निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आलेल्या लांभांडे यांच्या शेतातील बहुचर्चित विद्युत रोहित्र डीपी अखेर पावसामुळे पडलीच. या अगोदर मुरलीधर लांभांडे यांनी विद्युत महावितरणाकडे वारंवार लेखी अर्ज सादर करून सुद्धा गेल्या तीन वर्षापासून विद्युत रोहित्राची योग्य व्यवस्था न केल्याने आज अखेर पावसाच्या तडाख्यात कोसळून ती खाली पडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. वृत्त संकलित करेपर्यंत महावितरणच्या अधिकाऱ्यांनी साधी भेट किंवा चौकशीही केली नसल्याची खंत शेतकरी मुरलीधर लांभांडे यांनी व्यक्त केली आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
डी पीच्या वेळेस बरेच वेळा आम्ही तक्रारी तिथे केलेल्या आहेत, आंदोलन केलेलं आहे, पण या कर्मचाऱ्यांनी, जे विद्युत कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, या का यांनी आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांना वेळोवेळी सांगत होतो आम्ही की डी पी रोडवर पडणार आहे, कोणाची तरी जीवितहानी होऊ शकते. तर आज ही डी पी रोडवर पडलेली आहे. जर कधी एखाद्या वेळेस या ठिकाणी जर जीवितहानी जर झाली असती तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? तर या संदर्भात या लोकांनी विचार आताही केलेला केला पाहिजे. आम्ही खूप दिवसापासून त्रस्त आहे, पण यांच्यावर कोणत्याही प्रकारचा काहीही परिणाम झालेला नाही. तर माझे मायबाप अधिकाऱ्यांना विनंती आहे की आमच्या शेतात त्यांनी स्वतः यावं, हे प्रत्यक्षात बघावं आणि नशिबाने की कमीत कमी जीवितहानी झाली नाही हे आमचं भाग्य म्हणायला हरकत नाही. असो, या दृष्टिकोनातून या आमच्या आम्हाला न्याय मिळावा हे आमची विनंती आहे.
या अगोदर तुम्ही या संदर्भात काही कंप्लेंट केल्या होत्या का?
या अगोदर लेखी तक्रारीसुद्धा दिलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर एक एक आंदोलन पण छोटंसं आंदोलन ते त्या ठिकाणी केलं होतं की हे दुर्लक्ष करू लागले म्हणून, परंतु मेहरबान साहेबांनी याची कुठलीही दखल घेतली नाही आणि आम्हाला आम्हाला हे न्याय मिळाला नाही. परंतु आज जर समजा खरंच या ठिकाणी जर जीवितहानी झाली असती तर किती महागात पडलं असतं. यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं व परत ही डी पी आमची आम्हाला त्या पद्धतीने बदलून मिळावी, हे लावून मिळावी अशी आमची विनंती आहे.